आदिवासी विकास खात्याच्या निधीवर पुन्हा एकदा डल्ला टाकण्यात आलाय, कारण लाडक्या बहिणींच्या मे महिन्याच्या हप्त्यासाठी हा निधी वळवण्यात आलाय. तीनशे बत्तीस कोटी सत्तर लाख महिला आणि बालविकास विभागाला वर्ग करण्यात आलेत. प्रत्येक महिन्याला आदिवासी विकास खात्यातून हा निधी वळवला जातोय. बहिणींच्या बँक खात्यात दरमहा पंधराशे रुपये जमा करताना सरकारची दमछाक होतीये.
आदिवासी विभागाची कुठलीही योजना बंद पडणार नाही. आदिवासी विभागाअंतर्गत कुठलाही जो प्रकल्प हाती घेतला त्या प्रकल्पाला निधी कमी पडणार नाही. जर निधी कमी पडण्याची शंका कुशंका जे येत आहे, केंद्र सरकार आणि राज्य सरकार आदिवासी विभागाच्या पूर्ण पाठीशी असल्यामुळे कुठलीही योजना बंद पडणार नाही. मी अशा प्रकारचं या ठिकाणी ठामपणे सांगतो.
नाही, मला काही समजत नाही कोण या बातम्या पेरतं, कोणाकडनं या बातम्या येतात, कसा तरी संभ्रम समाजामध्ये तयार करतात. कशाला आदिवासी समाजाचे पैसे वळवता येतं? लाडक्या बहिणीचे जे योजनेचं बजेट हेड वेगळं आहे, आदिवासी समाजाच्या योजनाचं बजेट हेड वेगळं आहे, सामाजिक न्यायाचं वेगळं आहे. इकडनं तिकडं तिकडनं तिकडं करता येत नाही आणि त्यामुळं लाडक्या बहिणीच्या वेगळंच बजेट आहे सरकारमध्ये. त्यामुळं मला असं वाटतं हे खोटारडेपणा आहे. हा नुसता त्या ठिकाणी काहीतरी बातम्या देऊन समाजामध्ये सरकारचं नाव बदनाम करण्यासाठी केलेलं कारस्थान आहे.